या रिसॉर्टला पुरस्कार पण दिलेले आहेत, सन्मानपत्र वगैरे. मित्रांनो बघा, इकडे एक पर्यटक राहायला आले आहेत रेंटवर, तर त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊ जाणून घेऊया त्यांना हे तर कसं वाटतंय. टॉय बोलू शकतात. आणि बघा इथं मस्तपैकी झाडांच्या मधून आपलं साखो कसं असतं त्याप्रमाणे बघा केलं आहे मधून. हे अभि त्या काय वर कुठला असं फळ? हां, चला मित्रांनो, इथं मला एक फळ दिसलेलं आहे. तर अभि बोलतो की त्याचं नाव फोपनीस म्हणून नाव आहे. आणि ते कशासाठी खातात काय भाजी कसलं? एक छोटंसं झाड आहे, पण छोटंसं झाडाला बघा केवढा मोठा फणस लागला आहे. आणि हे आहे Three sixty cycling
ही थ्री सिक्स्टी सायकल आहे. Three sixty cycle movement करणार ती. त्याला पण fifty rupee charges आहेत पर पर्सनला.
movement करणं. Okay, fifty rupees per person.
हे रूम सगळे ए सी रूम्स आहेत.
अच्छा, हे सर्व ए सी रूम.
येस, सगळे.
आणि याची प्राईस तिथं हॉलमध्ये तुम्ही तिकडे एक टी व्ही बघितला, इथं इथं पण पर्सनल रूममध्ये आपल्याला एक टी व्ही बघायला भेटतो आहे. किती स्पोर्ट ॲक्टिव्हिटी इथं?
इथे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चार आहेत, Adventure sport.
चार आहे. Okay.
हे बुल राईड आहे.
अशा प्रकारे मित्रांनो इथं आपल्याला हा जिमखाना पाहायला भेटतो आहे, जो इथल्या या रेंट जो आपण राहायला येणार ते त्याच्यामध्येच इन्क्लूड आहे. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब आणि मित्रांनो आज मी आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील हिर्लोक गावामध्ये. तर हिर्लोक गावामध्ये मामाचं गाव कृषी पर्यटक सेंटर तर इथं आलो आहे. आणि मित्रांनो हे कुडाळपासून अठरा एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि इकडे तुम्हाला रेंटवर रूम वगैरे अवेलेबल आहे, परत स्विमिंग पूल आहे, तसंच बरे काय बरेच काही आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर आता जाऊया, आता चला एंट्री फीस वगैरे काय आहे ते चेक करूया. मित्रांनो हा आहे एंट्रन्स. मित्रांनो हे बघा, प्रवेश फी आहे शंभर रुपये, परत स्विमिंग फी दोनशे रुपये प्रत्येकी, एक तास पर पर्सन. परत व्हिडिओ शूटिंग करायला गेलात तर तुम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतील. परत फोटो शूटिंगसाठी व्यावसायिक एक हजार रुपये, तर बिना व्यावसायिक शंभर रुपये. आता आपण तिकीट काढलेलं आहे मित्रांनो, हे बघा. आणि हे किती सकाळी किती वाजल्यापासून चालू होतं?
नऊ ते सात.
मॉर्निंग सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. ओके, चला आता मित्रांनो आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो हा एंट्री गेट, एंट्री गेटच्या लेफ्ट साईडला आपल्याला हे रिसेप्शन बघायला भेटतं. तर आता रिसेप्शनमध्ये जाऊया.
मित्रांनो, हे रिसेप्शन. नाव आपलं नीरज नीरज जैतापकर.
नीरज जैताप.
ओके मित्रांनो, बघा इथं आपल्याला हे बुक्स वगैरे पण पाहायला भेटतील जेव्हा आपण वेटिंगमध्ये इथं थांबाल वगैरे. परत इकडे ह्यांना अवॉर्ड वगैरे पण दिलेले आहेत. अवॉर्ड कुठले आहे ते?
रिसॉर्टबद्दल.
अच्छा, रिसॉर्टबद्दल. हे बघा मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं या रिसॉर्टला पुरस्कार पण दिलेले आहेत, सन्मानपत्र वगैरे. आणि इकडे एक मंदिर आहे मित्रांनो, साईबाबाचं मंदिर. नंतर तिकडे आपण जाऊया. आधी आजूबाजूचा परिसर आपण बघूया. आणि बघा, हे एक रूम आहे, हे आपल्याला रेंटवर वगैरे देतात. असे भरपूर सारे रूम आहेत तिकडे. आणि तिकडे परत एक मोठं फार्म हाऊस आहे त्या साईडला समोर. आणि इथं प्रत्येक रूमचं मित्रांनो नाव दिलं आहे. छाया तिथं दिलं आहे, विद्या. प्राण्यांचे स्टॅच्यू आहे बघा. हा बघा जिराफ, इथं जिराफ आहे. परत तिकडे ते बघा रायनो आहे, गेंडा. इथं भरपूर सारे झाडं पण आहेत, वृक्षारोपण पण भरपूर केलं आहेत. चिकूची झाडं आहेत, परत आंब्याची झाडं आहेत, तिकडे पेरूची झाडं आहेत, अजून भरपूर काय आहे मित्रांनो इथं. इकडे बघा स्विमिंग पूल आहे आणि तिकडे ते बघा चेंजेससाठी आहे. पण रेंटवर राहायला आले आहेत, रेंटवर राहायला आले आहेत. म्हणजे सांगू शकता तुम्ही मला म्हणजे कसं काय अनुभव? मित्रांनो बघा, इकडे एक पर्यटक राहायला आले आहेत रेंटवर, तर त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊ जाणून घेऊया की त्यांना हे इथं कसं वाटतंय.
खूप छान राहण्याची सोय आहे, प्लस जेवणाची सोय पण खूप छान आहे आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात हा सगळा त्यांनी बांधलेला आहे. त्यामुळे एकदम सुंदर शांतता अनुभवता येते इथे आणि निसर्गाच्या एकदम जवळ राह राहण्याचं फिलिंग आहे इथे. Thank you.
हं, किती दिवस झाले?
आज आजच सकाळी चेक इन केलं आहे.
आजच? अच्छा, आजच सकाळी आले आहेत.
हां, सकाळी आजच आलो
ओके ओके. अच्छा, कुठे कुठून आला आहे?
ठाण्यावरून.
अच्छा, ठाण्यावरून. अच्छा अच्छा, ओके ओके. मित्रांनो, इकडे आजच आले आहेत मुंबईवरून पर्यटक, तर त्या लोकांनी रेंटवर घेतलेलं आहे. हे बघा, इकडे एक वंदना आहे, टॉय बोलू शकतात. हे साहेब बंद आहे. आणि हे मोठं फार्म हाऊस, हे बघा, हे मोठं फार्म हाऊस आहे, त्याचं नाव आहे आठवण. चला आता आतमध्ये आहे. मित्रांनो, हे मोठं फार्म हाऊस आहे आणि हे बंद आहे, कारण इथं कोण अजून गेले नाही आहेत राहायला वगैरे. आणि इथं मित्रांनो मस्त वाटतं एकदम, निसर्ग एकदम सानिध्यात, पूर्ण इको फ्रेंडली. आजूबाजूला सर्व झाडं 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 झुडपं आहेत. हे बघा, इथं ही सुपारीची झाडं आहेत. परत हे कुठलं माहीत नाही काय बोलतात त्याला, वेगवेगळ्या फुलांची पण हे बघा झाडं आहेत मित्रांनो. आणि बघा इथं मस्त पैकी हे बघा, खाली एक काहीतरी झोपडं आहे, झोपडं नाही काहीतरी जागा आहे असेच बसण्यासाठी वगैरे. आणि मस्त की झाडांच्या मधून आपलं साखो कसं असतो त्याप्रमाणे बघा केलं आहे मधून. तिकडे पण आपण जाऊया. आणि हे बघा हे सुपारीचं झाड. आणि मित्रांनो ते बघा माझ्यासोबत आला आहे माझा भाऊ अभिषेक परब. त्याला इंट्रो करून इंट्रो करायचा राहून गेला, तो जरा लाजतो, लांब लांब बोलतो काय. तर मित्रांनो तो समोरचा गेट आहे. आता आपण इकडे गेलेलो. हा मोठा फार्म हाऊस आहे आठवण म्हणून. तिकडून आले असे भरपूर सारे वृक्षारोपण केलेले आहेत. तर आता इकडे जाऊया. हे आंब्याची झाडं. मित्रांनो बघा आता आपण आलो आहे या साकवावर. पूर्ण साकव लोखंडाचा बनवलेला आहे आणि एकदम जवळ बघा. आणि हा किती चार पाच सहा सात फूट तरी उंच आहे. आणि बघा हे आपले सुपारी, याला पोपळी बोलतात. ते काय आहे मला माहीत नाही, बघावं लागेल. तर तिकडे जाऊन कोण दिसत तर नाही तिकडे काय आहे. हे अजून कुठलं तरी एक मोठं हॉल टाईपमध्ये आहे, काहीतरी फंक्शन वगैरे होत असतील. ते सगळे बॉन फायर वगैरे करण्यासाठी असेल, असू शकतं कदाचित. आणि इकडे बघा नारळाची झाडं वगैरे आहेत, बाग लावलेली आहेत. तिकडून तो समोर गेट आल्यावर आता आपण चाललो आहे लेफ्ट साईड, राईट साईडला, सॉरी राईट साईडला आल्यावर हे बघा इकडे आजूबाजूला एकदम मस्तपैकी वृक्षारोपण केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रजातीची झाडं झुडपं लावलेली आहेत. हे मित्रांनो बदामाचं झाड वाटतंय. हे बघा ह्या साईडला वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेली आहेत. हे बघा ह्या रूमचं नाव आहे दिव्यांगनी मुनिरा. आपण मगाशी बघा इथं गेलेलो मित्रांनो. बघा हे बघा हा हॉल आहे ना, आणि कशासाठी आहे? असे कार्यक्रम वगैरे करतात ते. हां, म्हणजे कुठला कार्यक्रम, म्हणजे असं काय लग्न वगैरे. अच्छा ओके. मित्रांनो बघा तुम्ही इथं हॉल बघू शकता. इथं कार्यक्रम वगैरे काही प्रोग्राम वगैरे असेल तर इथं साजरा करतात. आणि इकडे याचं त्यासमोर असं अंगण आहे. आणि माझा भाऊ बोलत होता की इथं आत्ताच रिसेंटली लग्न केलं होतं या हॉलमध्ये. आणि मित्रांनो तुम्हाला इथं ए सी रूम पण आणि नॉन ए सी रूमची पण सुविधा अवेलेबल आहे. तर आता गार्डनमध्ये आपण आता आलेलो आहे. म्हणजे गार्डनमध्ये म्हणजे इथं सर्व असं झाडरोपणच केलेलं आहे, वृक्षारोपण वगैरे. इथं आतमध्ये बसण्यासाठी बाग वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे जामचं झाड ना, हे जामाचं झाड, आवळ आवळाचं झाड आहे मित्रांनो हे. आणि हे मित्रांनो भेंडा, भेंड हा भेंडाचा आहे मित्रांनो. परत हा चिकूचं झाड आहे. हे जाम, हम्म. ते बघा ते मित्रांनो चिकूचं झाड, त्याला चिकू लागलेले आहेत. जातो नंतर असं असं. हा बघा चिकू बोलला नाही बघा, चिकू भेटला. हा कोई चांदणी वगैरे चांदीने खालेलं आहे. ते बघा, ते आहे चिकूचं झाड. हे आंब्याचे झाड आहेत, हे काजूचे झाड. असं मित्रांनो भरपूर इकडे लावलेले आहेत वनस्पती वगैरे, म्हणजे वृक्षारोपण केलेलं आहे. आणि मित्रांनो इथून दिसतं का काय माहीत, फणसाचं झाड ना, ते आहे फणसाचं झाड. हे अभि त्या काय वर कुठलं आता फळ? हां, तर मित्रांनो इथं मला एक फळ दिसलेलं आहे. तर अभि बोलतो की त्याचं नाव फुकणीस म्हणून नाव आहे. आणि ते कशासाठी खातात काय भाजी कसलं? तर आता बघूया तुम्ही इथं तुम्ही तुम्हाला माहितीच असेल तिरफळा. हे तिरफळा झाड आहे, आपण ते मसाला म्हणून याचा उपयोग करतो आपण जेवणामध्ये वगैरे. मित्रांनो हे पण मी पहिल्यांदाच फळ बघतोय. अभि बोलतोय याला फोफणीस म्हणून बोलतात. मित्रांनो हे फ्रूट आहे, फळ जे खातात. हे बघा इकडे असं भरपूर सारे लागलेले आहेत फळं, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इकडे झोपाळे वगैरे सर्व बनवलेले आहेत. आणि मित्रांनो मेन गोष्ट म्हणजे इकडे एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर. तर जाऊया तिकडे पण साईबाबाच्या मंदिरामध्ये. मे मेमध्ये फणस वगैरे धरतात. इकडे बघा झाड आहे, एक छोटंसं झाड आहे, पण छोटंसं झाडाला बघा केवढा मोठा फणस लागला आहे. आणि इकडे भरपूर सारे बघा एकदम केळीचा घड कसं असतो त्याप्रमाणे धरलेलं आहे इथं पूर्ण. आणि परत एक मुवाला पण धरला आहे तो बघा. ही फणसाची वेगळी प्रजाती असेल मित्रांनो, कारण आमच्या घरी आहे तो वेगळं प्रत्येक म्हणजे फणसाची पण एक प्रजाती असते वेगवेगळ्या प्रकारची. आता कुठला फणस आहे ते मला नाव माहीत नाही आहे. तर मित्रांनो ते समोर का दरवाजाच्या लेफ्ट साईडला पुढे चालत आल्यावर लेफ्ट साईडला आपल्याला हे बघा एक स्विमिंग पूल पाहायला भेटते. इकडे शौचालय पण आहे, ते तिकडे स्विमिंग पूल आहे आणि इकडे शौचालय आहे लेडीज जेंट्ससाठी. आणि मित्रांनो स्विमिंग पूलच्या बाजूला गेल्यावर आपल्याला इथे एक मोठं तलाव पण बघायला भेटतं आहे. तलावामध्ये पाणी कमी झालं आहे आणि जरा स्वच्छ नाही दिसत आहे. हे बघा हे आहे स्विमिंग पूल इकडे. बघा इथे तळा टाईपमध्ये आहे आणि इकडे बसण्यासाठी मस्तपैकी टेबल पण दिलेत. आणि इथं लिहिलं आहे पाणी अति खोल असल्याने आत कोणी आत जाऊ नये. बघा हे आहे स्विमिंग पूल मित्रांनो. आणि इथं मित्रांनो बघा पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी चेंजिंग रूम पण आहेत. आणि हे स्विमिंग पूलच्या पुढे तर आपल्याला बीचवर टेबल वगैरे बसायला येतातच, त्याप्रमाणे इथं दिले आहेत. मित्रांनो बघा स्विमिंग पूलच्या एक समोर एक हॉटेल पण आहे, चालू आहे. आतमध्ये काय प्राईस वगैरे काय काय.
हे बघा, हे सर्व टेबल अरेंजमेंट यांची आहे. हे हॉटेल, इथं काय काय भेटतं?
मालवणी व्हेज थाळी, चिकन थाळी,
हां,
चिकन वडे, मच्छी थाळी, सुरमई थाळी,
आणि काय काय रेंजमध्ये वगैरे असं कितीपासून स्टार्ट आहे वगैरे काय?
चायनीज पण आपल्याकडे मिळते.
हां,
हे बघा, थाळीमध्ये इथे चिकन थाळी दोनशे पन्नास, स्पेशल व्हेज थाळी दोनशे पन्नास, चिकन वडे तीनशे.
ओके ओके.
हंडीमध्ये मिळतं, चायनीजमध्ये मिळतं.
आणि मित्रांनो बघा, इथं ए सी रूम पण आहे, ए सी हॉटेल, जिथं हे बघा अरेंजमेंट आहे. म्हणजे आत्ता जे नवीन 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 रिनोव्हेशन करलं आहे ना.
हो.
ओके, जेव्हा पहिल्यांदा तर इथं हे पूर्ण ओपन होतं ना?
होय, ओपन होतं. काच वगैरे देव नव्हतं, नंतर काच.
हां, ओके, अच्छा, ओके. म्हणून तुम्ही जर इकडे आला तर तुम्हाला इकडे बाहेर कुठे जायची जरूरत नाही आहे. इथं तुम्हाला हॉटेल उपलब्ध आहे आणि इकडे रूम्स वगैरे पण अवेलेबल आहे.
हे रूम्स आहेत.
म्हणजे हॉटेलचंच रूम आहे का हे पूर्ण?
हो, हॉटेलचंच.
हॉटेलचं रूम अलग आहे.
फॅमिली.
अच्छा, फॅमिली रूम. ओके, तुमचं नाव?
चिराग सातार्डेकर.
अच्छा, चिराग सातारा. ओके मित्रांनो, अजून आपल्याला वेगळा टेबल अरेंजमेंट पण भेटते इथं, एकदम चांगल्या पद्धतीमध्ये केलेले. मित्रांनो, मेन म्हणजे इथं प्रत्येक ना घराच्या समोर, रूमच्या समोर ना आपल्याला हे डस्टबिन दिसेल. आता आतमध्ये जाऊन आधी आपण दर्शन घेऊया साईबाबांचं. असं प्रत्येक रिसॉर्टमध्ये तुम्हाला दिसत नाही जिथं मंदिर असेल. तर हे बघा कुठे आहे मित्रांनो, हे आपलं गेट आहे. गेटच्या राईट साईडला इथं मंदिर आहे साईबाबांचं. तर चला आतमध्ये जाऊया, साईबाबांचं दर्शन घेऊया. मित्रांनो हे बघा, हे मंदिर आणि हे मंदिराच्या हा परिसर मंदिरातला हे बघा. आणि इथं काहीतरी कार्यक्रम होत असेल, काही ना काहीतरी. तुळस आहे, साईबाबांचा फोटो. चला आता मित्रांनो आतमध्ये जाऊया आपण. आणि मंदिरामध्ये एकदम मस्त वाटतं मित्रांनो, एक वातावरण पण शांत आहे.
आणि मित्रांनो, वातावरण एकदम मस्त आहे, एकदम शांत वातावरण आहे, शांत वातावरण आहे आणि थंड थंडगार पण वाटतं एकदम. आणि मंदिराच्या समोरच आपल्याला हे मस्त एक काय बोलतात माहीत नाही, एक बनवलेलं आहे, मस्त वाटतंय. इथे एक आहे, इथे एक आहे आणि तिथे एक आहे. आणि मित्रांनो, इकडे दर दिवशी ना साफसफाई केली जाते. आता मी बघितलं, इकडे फिरलो जेवढं, तर प्रत्येक ठिकाणी इथं काम करण्यासाठी माणसं ठेवली आहेत हे साफसफाईसाठी. आणि इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला डस्टबिन पण दिसेल. मित्रांनो, हे बघा, हा आहे नीरज, इथले रिसेप्शनिस्ट. आणि चला हे रूम दाखवा. ह्या रूमचं नाव आहे छाया. इथं प्रत्येक रूमला असं नाव दिलं आहे. बघा मित्रांनो, हा आहे रूम. इकडे बघा, इथं सोफा वगैरे इथं दिलेले आहेत. परत इथं एक टी व्ही पण आहे. हे बघा, इकडे प्रत्येक रूममध्ये मित्रांनो एक फ्रीज दिली आहे. आणि प्रत्येक रूम ए सी आणि सर्व ए सीच आहे ना हे? सर्व ए सीच आहे. म्हणजे रूमबद्दल म्हणजे सांग, म्हणजे सगळे.
रूम हा आपला हॉल आहे इकडे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीज भेटेल, प्लस टी व्ही सगळं.
हम्म.
फक्त तुम्हाला ए सी पाहिजे तर बेडरूममध्ये ए सी आहे.
ओके
हा फर्स्ट बेडरूम. इकडे गॅलरी आहे.
ओके, म्हणजे इथं चेअर वगैरे टाकून बसू शकतो.
Yes yes yes.
Okay, आणि इथे प्रत्येक ठिकाणी हे आपलं सुख करण्यासाठी.
हे कपडे सुकत घालण्यासाठी. इकडे बाथरूम रूम आहे.
बघा मित्रांनो, एकदम क्लीन क्लीन केलेलं आहे, क्लीन अँड नीट.
इकडे टॉयलेट.
इकडे सेकंड बेडरूम. हे रूम सगळे ए सी रूम्स आहेत.
अच्छा, हे सर्व ए सी रूम.
येस, सगळे ए सी.
आणि याची प्राईस?
याची प्राईस आहे सेवन थाउजंड फोर पर्सनसाठी.
अच्छा, four person seven thousand.
Yes.
Okay. आणि मित्रांनो, हे बघा, तिथं हॉलमध्ये तुम्ही तिकडे एक टी व्ही बघितला, इथं इथं पण पर्सनल रूममध्ये आपल्याला एक टी व्ही बघायला भेटतो आहे. आणि म्हणजे प्रत्येक रूम म्हणजे किती पण स्टार्ट आहे आणि रेंट वगैरे काय आहे?
रेंट आपण हा आता बघला बघितला ना, त्याच्यामध्ये सेवन थाउजंडचा हा रूम bungalow आहे.
हां. हां. रूम आहे. Okay ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला फोर पर्सन फक्त अलाउड आहे.
Four person.
Yes.
Okay.
त्याच्यावरती एक्स्ट्रा फक्त टू पर्सन जर एक्स्ट्रा झाले, त्याच्यामध्ये पर पर्सनला वन थाउजंड.
हां. पर पर्सनला वन थाउजंड. ओके.
वन थाउजंड लागतील.
आणि इकडे असे असे सिंगल पण आहेत, सिंगल रूम वगैरे.
हो, सिंगल तुम्हाला दाखवतो थोड्या.
अच्छा, ओके. मित्रांनो, आता तुम्ही बघितला to be H K room आहे आणि इकडे फोर पर्सन अलाव आहे आणि इकडे याचा रेंट आहे सेवन थाउजंड रुपीज. तर आता अजून तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्ही कपल वगैरे आलात तर कपलसाठी वगैरे, जर फॅमिलीसोबत आलात तर फॅमिलीसाठी इकडे फार्म हाऊस वगैरे आहे, ते तुम्ही बघू शकता. तिकडे आठवण म्हणून नाव आहे तिथं.
रेंटवर देत नाही.
अच्छा, ओके. म्हणजे तो रेंटवर वगैरे देत नाही?
नाही, तो रेंटवर नाही आहे.
अच्छा, ओके.
लक्झरी बंगलो असते, त्यामुळे दाखवतो.
अच्छा, ओके. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तो समोर दिसतो एक बंगलो दिसतो आठवण म्हणून, मग तुम्हाला दाखवला आजूबाजूचा परिसर. तो फक्त मित्रांनो जे व्ही आय पी मेंबर्स वगैरे असतील त्यांसाठीच आहे तो लक्झरी बंगलो. आणि त्याची कॉस्ट
त्याची कॉस्ट बारा हजार.
त्याची कॉस्ट आहे बारा हजार, म्हणजे वन डे आणि वन नाईट.
येस.
ओके.
सकाळी चेकिंग टायमिंग आहे तो अकराचा आहे, चेकआउट टाईम दहा, नेक्स्ट डे मॉर्निंग.
हां. अच्छा, ओके. म्हणजे मॉर्निंग मॉर् मॉर्निंगला किती, दहा वाजता ते फिक्स टाईम, ते पुढच्या दिवसाला दहा वाजतापर्यंत.
Yes, fix time आहे. हो हो.
ओके
असे चार बंगलो आहे तिथे.
ओके. आणि इथं एकूण केवढे रूम आहेत?
एकूण बारा रूम आहेत.
अच्छा, बारा रूम. आणि केवढे एकरमध्ये आहे?
साडेपाच एकरमध्ये आहे, साडेपाच सहा एकरमध्ये.
साडेपाच एकरमध्ये, साडेपाच सहा एकरमध्ये. ओके. कमीत कमी म्हणजे के किती रेंटपर्यंत आहे, म्हणजे स्टार्टिंग आहे इथं?
फोर थाउजंडपासून स्टार्ट आहे.
फोर थाउजंडपासून.
येस.
ओके. इकडे कपलला पण अलाव आहे?
No, अनमॅरिडला अलाव नाही आहे, फक्त मॅरिड.
couple no not ना? अच्छा, ओके. मित्रांनो, इथं कपलला अलाव नाही आहे, फक्त जे मॅरिड लोक आहेत, परत फॅमिली वगैरे घेऊन येतात तर त्यांना अलाव आहे इथं. आता मित्रांनो आलो इथं, ह्या रूमचं नाव आहे मुनिरा. हा आहे अशा प्रकारे रूम मित्रांनो.
इकडे बाथरूम.
आणि इथं गरम पाण्याचा शॉवर वगैरे अलग अलग आहे, गिझर वगैरे आहे.
Yes yes geyser वगैरे आहे.
आणि इथे हे पण अवेलेबल केली आहे, साबण वगैरे, शॅम्पू.
फ्रीज वगैरे इथे आहे.
अच्छा, हे बघा मित्रांनो, बघा हे फ्रीज आहे, छोटं फ्रीज. हे बघा, इथं तुम्ही Mini fridge आहे.
Mini fridge.
तुमचं जे तुम्ही घेऊन येशाल सामान, जे तुम्हाला यूज पुरती ते आरामात राहू शकतं. आणि तुमचं इम्पॉर्टंट सामान असेल तर इथं तुम्ही ठेवू शकता काही वगैरे. आणि मित्रांनो बघा, रूमच्याच बाजूला आपल्याला इथं बाल्कनी बघायला भेटते. तुम्ही मस्तपैकी इथं बसून आजूबाजूचा नेचर व्ह्यू अनुभवू शकता. कॉस्ट आहे फोर थाउजंड ना?
Five thousand five thousand two पर्सनसाठी.
किती? Five thousand. किती? Two percent. Okay. आणि मित्रांनो, ह्याची कॉस्ट आहे फाय थाउजंड. इकडे हा एक हॉल आहे. इथं तुम्ही फॅमिली प्रोग्राम वगैरे, परत काही फंक्शन असेल लग्नाचं, तुम्ही करू शकता. आणि ह्याचं रेंट वगैरे काय आहे
कुठला?
ह्याचं वगैरे? म्हणजे पूर्ण बुक बुकिंग म्हणजे पूर्ण असेल हे?
ते हे रेंटवर आहे सगळं, म्हणजे जे काय रेंट आहेत ते आपले, आणि तो रेंट जो आहे तो आम्ही ठरवू शकत नाही.
हां हां ओके.
जो आमचे सिनियर आहेत ना मॅनेजर, त्यांच्याकडे.
अच्छा, ओके, मॅनेजर वगैरे त्यांच्यावर डिपेंड.
हो
मॅरिड कपल असेल त्या लोकांसाठी टू आणि ह्याचं रेंट आहे फोर थाउजंड. मित्रांनो बघा, हे ऑटो हिटर हे प्रत्येक रूममध्ये आहे ना?
हो, प्रत्येक रूममध्ये.
हा, हे प्रत आणि हे रूम आहे मित्रांनो चार हजार. इथं प्रत्येक रूम मित्रांनो तुम्हाला त्या रूमप्रमाणे भेटेल, जे त्याची कॉस्ट आहे. आता आपण आलो आहे स्पोर्ट एरियामध्ये. किती स्पोर्ट ॲक्टिव्हिटी इथं?
इथे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चार आहेत, Adventure sport.
चार आहे. Okay ओके.
हे बुल राईड आहे. इथे पन्नास रुपये तिकीट आहे पर पर्सन.
अच्छा, पन्नास रुपये तिकीट.
ते आहे ते थ्री सिक्स्टी गायरो आहे, ते चार सीटचं आहे.
ओके. अच्छा, राईटला ते म्हणजे व्ही आरचं वगैरे आहे का ते?
येस. व्ही आरचं नाही आहे, व्ही आरचं लॉन्च अजून केलं नाही आहे, करायचं आहे पुढे.
ओके, केलं नाही. ओके, अच्छा, ओके
हे three sixty gyro,
okay. Three sixty gyro आहे ते मित्रांनो, जे राईटला आहे ते.
त्याच्यामध्ये वन पर्सनला फिफ्टी रुपीज आहे.
वन प पर पर्सनला फिफ्टी रुपीज.
येस.
आणि हे आहे three sixty cycling,
हे थ्री सिक्स्टी सायकल आहे, three sixty cycle movement करणार ती, त्याला पण fifty rupee charges आहेत पर पर्सनला.
अच्छा, मुवमेंट करणं. Okay, fifty rupees per person. Okay, bungee jumping.
Bungee trampoline आहे, त्याच्यामध्ये Up down फक्त होतं, ह्याच्यामध्ये शंभर रुपये तिकीट आहे पर पर्सन.
Okay, शंभर रुपये तिकीट. ओके, लहान मुलांसाठी.
आणि हे लहान मुलांसाठी trampoline.
Okay, jumping Jack. Okay. आणि असं किती टायमिंग आहे म्हणजे प्रत्येकाचं, म्हणजे किती?
Ten ten minute.
दहा दहा मिनटं.
Yes yes.
Okay. आणि मित्रांनो, तुम्हाला इकडे ह्या रिसॉर्टमध्ये जिमखाना पण भेटेल.
तर आता तुम्हाला दाखवतो आता जिमखाना. हा आपला स्विमिंग पूल आहे, त्याच्या पुढेच आहे जिमखाना. चला आता जाऊया. तर मित्रांनो हे बघा, हे चेस्ट मशीन, परत लेग मशीन करू शकता. हे चेस्ट आहे, बॅक आहे, परत ट्रायसेप वगैरे आहे, परत हे सायकलिंग, हे सायकलिंग, ओके, हे वॉर्मअपसाठी. आणि हे पण चेस्ट मशीनचा बेंच आहे, ते मित्रांनो लेगसाठी आहे. परत हे मित्रांनो वेगवेगळे डंबल्स आहेत. हे किती के जी पासून आहेत? बारा के जी ते पाच के जीपर्यंत आहे, अडीच के जीपर्यंत आहे. अशा प्रकारे मित्रांनो इथं आपला हा जिमखाना पाहायला भेटतो आहे, जो इथल्या या रेंट जो आपण राहायला येणार ते त्याच्यामध्येच इन्क्लूड आहे. चला मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास, परत हे प्लेस तुम्हाला जर आवडले असल्यास तर इकडे तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो, कारण इथं तुम्ही राहण्यासारखं आहे. जर तुम्ही फॅमिलीसोबत आलात तर, परत फ्रेंडसोबत आलात तर फ्रेंडसोबत वगैरे. फक्त इथं कपल अलाव नाही आहे, फक्त जे मॅ मॅरिड वगैरे लोक आहेत ते तुम्ही इथं येऊ शकता. आणि इको फ्रेंडली आहेत आणि नेचरच्या सानिध्यात तुम्ही अनुभवू शकता मित्रांनो. इकडे वातावरण वगैरे एकदम मस्त वाटेल. चला बाय बाय.